बेटा बेटी एक समान.
बेटा बेटी एक समान.
दोघांना शिकून करू महान.
दोघांना शिकून करू महान.
बेटा बेटी एक समान.
बेटा बेटी एक समान.
दोघांना शिकून करू महान.
दोघांना शिकून करू महान.
सशक्त नारी सशक्त समाज.
सशक्त नारी सशक्त समाज.
नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. होम मेकर विधू व्लॉग या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करत आहे. तर दिवस आहे आजचाच सकाळचा आणि आज कार्यक्रम होता swamivivekananda जयंती आणि अहिल्याबाई होळकर यांच्या जन्मशताब्दीनिमित्त. यावर्षी पहिल्यांदाच शाळेतील सर्व शिक्षकांना वेगवेगळ्या ठिकाणी या कार्यक्रमाचे नियोजन असे आखून दिलेले होते. त्यामुळे एकाच वेळेला अंबरनाथमधील जवळजवळ 5 ते 6 ठिकाणी हा भव्य असा रॅलीचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाअंतर्गत विविध सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा इथे घेण्यात आले. त्यामध्ये पथनाट्य, लाटीकाठी, विविध वेशभूषा अशा वेगवेगळ्या प्रकारांचा समावेश होता. कार्यक्रमाची सुरुवात अर्थातच दीपप्रज्वलनाने झाली. अंबरनाथच्या माजी नगराध्यक्षा सौ मनीषाताई वाळेकर यावेळेस प्रमुख उपस्थिती म्हणून आम्हाला लाभल्या होत्या. कार्यक्रम खरंच खूप सुरेख झाला. चला आता आपण ह्या कार्यक्रमाकडेच वळूया.
या कुन्देन्दुतुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदण्डमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशङ्कर प्रभृतिभिः देवैः सदा वन्दिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा.
सन्माननीय पाहुणे आहेत सौ मनीषाताई अरविंद वाळेकर. त्यांचा परिचय आपल्या सर्वांना आहेच. विशेष वेगळा परिचय करून देण्याची आपल्याला खरंच गरज नाही. आपण सगळे लहानांपासून मोठ्यापर्यंत त्यांना अतिशय चांगल्या प्रकारे ओळखतो. आपल्याला माहिती आहे की सन्माननीय मनीषाताई या आपल्या अंबरनाथ नगर परिषदेचा प्रथम नागरिक म्हणजे माननीय नगराध्यक्षा म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. नगरसेविका म्हणून सुद्धा त्यांनी अंबरनाथ नगरपालिकेमध्ये अनेक वर्ष काम केलेलं आहे आणि सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये आणि सांस्कृतिक क्षेत्रामध्ये सुद्धा संपूर्ण अंबरनाथमध्ये त्यांचं अतिशय उत्तम असं काम आहे. आणि आज आपल्या या प्रभात फेरीसाठी अहिल्याबाई होळकर आणि swamivivekananda या महान विभूतींच्या जयंतीच्या निमित्ताने आपण ही एक छोटीशी प्रभात फेरी शोभायात्रा आयोजित करतोय. त्या शोभायात्रेचं उद्घाटन आजच्या कार्यक्रमासाठी आपल्याला लाभलेले दुसरे प्रमुख पाहुणे मान्य श्री राजाराम रोटे साहेब, भारतीय रेल्वेमध्ये इंजिनियर म्हणून त्यांनी अतिशय उत्तम काम केलेलं आहे. तसेच या विभागामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये एक सामाजिक कार्यकर्ते म्हणून, समाजसेवक म्हणून ते नेहमीच अग्रेसर असतात. त्यांचा सुद्धा सत्कार या ठिकाणी आमचा एक विद्यार्थी करेल की ज्यांनी स्वामी विवेकानंदांची वेशभूषा केलेली आहे. धन्यवाद. यानंतर आमचे तिसरे पाहुणे मान्य श्री विठ्ठलजी टेपे साहेब, की ज्यांनी आपल्याला या ठिकाणी व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे, साऊंड सिस्टम उपलब्ध करून दिलेले आहे आणि ते नेहमीच आपल्या कार्यक्रमामध्ये आपल्याला सहकार्य करत असतात. आपण त्यांचाही या ठिकाणी सत्कार करूया. श्री विठ्ठल टेपे साहेब. तसेच या ठिकाणी आपल्या बालभवन शाळेच्या मुख्याध्यापिका सुद्धा उपस्थित आहेत, सन्माननीय सौ जाधव मॅडम, त्यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार होतोय. आपण जोरदार टाळ्या वाजवूया त्यांच्यासाठी, ते आमच्याच आहेत.
मी अहिल्या होणार ग, मी अहिल्या होणार ग, मी अहिल्या होणार ग, मी अहिल्या होणार ग. आई तुझी ती तलवार माझ्या हाती मी धरणार, आई तुझी ती तलवार माझ्या हाती मी धरणार. करुनिया प्रहार करीन दुष्टांचा नाश, करुनिया प्रहार करीन दुष्टांचा नाश. जाती पाती मी सोडून देईन, नाही मी भिणार ग, नाही मी भिणार ग. पिवळ्या झेंड्याची शपथ घेऊन भंडारा लेणार ग, पिवळ्या झेंड्याची शपथ घेऊन भंडारा लेणार ग. मी अहिल्या होणार ग, मी अहिल्या होणार ग, मी अहिल्या होणार ग, मी अहिल्या होणार ग. आई किती तिरुपवान होती शब्दांची तुफान, आई किती तिरुपवान होती शब्दांची तुफान. आता तुझे ते गुणगान वाणी नारीची शान, माता तुझे ते गुणगान वाणी नारीची शान. नारी जातीला दाखवायला इतिहास लिहिणार ग, नारी जातीला दाखवायला इतिहास लिहिणार ग. पिवळ्या झेंड्याची शपथ घेऊन भंडारा लेणार ग.
पिवळ्या झेंड्याची शपथ घेऊन भंडारा लेणार ग. मी अहिल्या होणार ग, मी अहिल्या होणार ग, मी अहिल्या होणार ग, मी अहिल्या होणार ग. माता तुझे ते उपकार नाही कधीच फिटणार, माता तुझे ते उपकार नाही कधीच फिटणार. झाली तुझा आधार, माया लावली फार, झाली तुझा आधार, माया लावली फार. आळेची सेवा करुनी अमर होणार ग, अमर होणार ग. पिवळ्या झेंड्याची शपथ घेऊन भंडारा लेणार ग, पिवळ्या झेंड्याची शपथ घेऊन भंडारा लेणार ग. मी अहिल्या होणार ग, मी अहिल्या होणार ग, मी अहिल्या होणार ग, मी अहिल्या होणार ग. नारी जातीचा जन्म घेतला अहिल्या होणार ग, नारी जातीचा जन्म घेतला अहिल्या होणार ग. पिवळ्या झेंड्याची शपथ घेऊन भंडारा लेणार ग, पिवळ्या झेंड्याची शपथ घेऊन भंडारा लेणार ग. मी अहिल्या होणार ग, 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 मी अहिल्या होणार ग.
चे विद्यार्थी आज आपल्यासमोर सादर करीत आहे पथनाट्य व दैनंदिन जीवनातील समस्या.
मुलांनो, मॅडम ओरडा नको.
येड लागलं, येड लागलं, येड लागलं.
अहो महाराज, हे तुम्ही काय बोलता ते लोक मारतील की आपल्याला.
मी जे बोलतोय ते बरोबरच बोलतोय.
या जनासी येड लागलं, या लोकासी येड लागलं, या जनासी येड लागलं, या लोकासी येड लागलं.
आता आपण पाहणार आहोत स्वच्छतेचे महत्व. पाहणार का तुम्ही सगळे? बघा तर मग.
पाहिलं का तुम्ही? इथे ब्लेड फेकली, कोणाला लागली तर? इथेच तुकला, कोणाला आजार झाला तर? त्यांना काही फरकच नाही पडत. म्हणून नाथ महाराज म्हणाले,
या जनांशी येड लागलं, या लोकांशी येड लागलं, या जनांशी येड लागलं, या लोकांशी येड लागलं. आता आपण पाहणार आहोत पाण्याचे महत्व. पाहणार का तुम्ही सगळे? बघा तर. चल मित्र, आज आपण फिरायला जाऊया.
फिरायला जाऊया, पण तिने घरातले नळ बंद केला का? लाईटीचा बटन बंद केला का?
नाही केले. जाऊ देत, आपल्याकडे भरपूर लाईट आहे, आपल्याकडे खूप पाणी आहे.
चल तुला पाणी पाणी साठवण्याची एक आयडिया देतो. आज रविवार आहे, आज आंघोळ नको तू, खूप सारे पाणी वाचेल, फ्रेश राहायचंय तर स्ट्रेचिंग कर आपल्या अंगावर, बरोबर आहे का? चालेल का तुला? चालेल का तुम्हाला? म्हणून नाथ महाराज म्हणतात,
या जनांशी येड लागलं, या लोकांशी येड लागलं, या लोकांशी येड लागलं,
या जगांशी येड लागलं. चला मंडळी, आपण पाहूया वासुकीची गंमत. पाहणार का तुम्ही? चला तर मग.
पीप पीप, ए मुली साईडला हो. पीप पीप, ए मुली बाजूला हो. पीप. ते पोलीस माझ्या ओळखीचे आहेत, काही नाही होणार. मी त्यांना काहीतरी सांगेल, मग काही नाही होणार. पीप पीप. गाडीवर रिंग रिंग. हॅलो, गाडीवर फोन नका वापरू. काही नाही होत ग, तुला नाही समजत.
पाहिलं का तुम्ही? शायनिंग मारत होते, सिग्नल सोडत होते, गाडीवर असताना फोन चालवत होते. त्रास कोणाला झाला? लागलं कोणाला? म्हणून नाथ महाराज म्हणाले,
या जनांशी येड लागलं, या लोकांशी येड लागलं, या जनांशी येड लागलं, या लोकांशी येड लागलं.
चला आपण पाहूया. चला मंडळी, आपण पाहूया आपल्या शाळेचे परिसर. पाहणार का तुम्ही? चला तर मग.
ओ काका, तुम्हाला काय करायचंय? मी काय पण करेन. अहो, हे चूक आहे. तुम्हाला पण त्रास होईल, आम्हाला पण त्रास होईल. होऊ दे, जावा तुम्ही तुमच्या वर्गात. आम्ही तुमच्या भल्यासाठीच बोलतोय. जाऊ दे, तुम्ही जावा तुमच्या वर्गात. आम्हाला काय, तुम्हाला साधार होईल.
शाळेच्या परिसरात तुम्ही तंबाखू खाता, बिडी पिता, शोभतं का तुम्हाला?
माफ करा, चुकलं माझं. यापुढे मी असं नाही करणार.
म्हणून नाथ महाराज म्हणाले,
या लोकांची येड लागलं.
आपण काय शिकलो मंडळी यातून? यातून आपण काय शिकलो मंडळी? पाण्याचा वापर काटकसरीने करावा. वाहन चालवताना मोबाईलचा वापर टाळा.
शालेय परिसर स्वच्छ व पवित्र ठेवा.
आपला परिसर स्वच्छ ठेवा.
वाहतुकीचे नियम पाळा.
पाळा. धन्यवाद.
खूप मस्त.
पथनाट्य संपल्यानंतर इथे पुण्यश्लोक अहिल्या माता आणि swamivivekananda यांची पालखी पुढे नेण्याची तयारी चालू झाली आणि ज्यांना कोणाला इच्छा असेल ते पालकसुद्धा या पालखीला हात देऊ शकत होते. त्यामुळे मी या पालखीचा मान घेतला आणि खरंच खूप छान वाटत होतं.
बेटा बेटी एक समान, दोघांना शिकून करू महान. बेटा बेटी एक समान, दोघांना शिकून करू महान. सशक्त नारी सशक्त समाज, सशक्त नारी सशक्त समाज,
सशक्त नारी सशक्त समाज.
अजून काय म्हणायचं मॅडम? मातरम. एक समान, बेटा बेटी एक समान.
झाली. प्रगती झाली. सशक्त नारी एक समान.
इथे लाठी काठीचं सादरीकरण आपल्या समोर होत आहे. लढाईमध्ये सुद्धा स्त्रिया अग्रणी होत्या, अग्रेसर होत्या आणि त्यांना स्वसंरक्षणार्थ काही प्रकार शिकवले जायचे. त्यातील हा एक प्रकार लाठीकाठी. या लाठीकाठीचे सादरीकरण 8वी ते 10वीच्या विद्यार्थिनी करतायत. कोमल आणि अक्षरा अशी त्यांची नावं आहेत आणि अतिशय सुंदर पद्धतीने त्या लाठीकाठी इथे तुमच्या समोर फिरवताना तुम्हाला दिसत आहे. आणि swamivivekananda यांची जयंती आहे, राष्ट्रीय युवा दिन आहे. या सगळ्या निमित्त ही मोठी स्वागत यात्रा अंबरनाथ शहरातल्या विविध ठिकाणांवरनं काढतोय. काही काही जण आमचे मोरिवलीमध्ये गेलेले आहेत, काही जण महालक्ष्मी नगरमध्ये गेलेले आहेत, काही सर्कस मैदानमध्ये गेलेले आहेत. एक भाग आम्ही इथे आलेलो आहोत आणि यावर आमचे विद्यार्थी किती काय काय प्रकार करतात हे आपल्या सगळ्यांना लक्षात येईल. आमच्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आपण इथे आवर्जून उभे राहिलात याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद. मी गवारे सरांना अशी विनंती करेन की त्यांनी पाहुण्यांचा परिचय करून द्यावा.
हॅलो.
तुम्ही कुठल्या वर्गातली मुलं?
या दुसऱ्या टप्प्यासाठी आपल्याला जे प्रमुख पाहुणे लाभलेत त्यांचा मी तुम्हाला थोडक्यात परिचय करून देणार आहे. तर आपले या ठिकाणचे प्रमुख पाहुणे आहेत सन्माननीय श्री पवन वाळेकर साहेब. पवन वाळेकर साहेब हे एक व्यावसायिक आहेत आणि सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांचं उत्तम असं काम आहे. तर ते आज आपल्याला या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत. दुसरे प्रमुख पाहुणे आहेत आपल्या अंबरनाथ नगरपालिकेचे माजी नगरसेवक श्री संदीप भाऊ लोटे. ते सुद्धा या विभागामध्ये उत्तम असं सामाजिक काम करतात आणि त्यांच्या सौभाग्यवती सौ अनिताताई लोटे या सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आपल्या बालभवन शाळेच्या माननीय मुख्याध्यापिका जाधव मॅडम सुद्धा व्यासपीठावर उपस्थित आहेत. आपण या सर्व आपल्या सन्माननीय पाहुण्यांसाठी या ठिकाणी जोरदार टाळ्या वाजवूया. जोरदार टाळ्यांचा आवाज आला पाहिजे. जोरदार टाळ्या आपण. धन्यवाद. तसेच आपले दुसरे प्रमुख पाहुणे श्री संदीप भाऊ लोटे यांचं सुद्धा या ठिकाणी गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात येत आहे. आमचा एक विद्यार्थी ज्यांनी विवेकानंदांची वेशभूषा केलेली आहे तो विद्यार्थी त्यांना गुलाब पुष्प देईल.
चला, जिजाऊंची भूमिका कोणी केली आहे? जरा इकडे पुढे यायचं. ये, जिजाऊंची भूमिका वेशभूषा केलेली विद्यार्थिनी पुढे येणार आहे. हा, तिने या ठिकाणी अनिताताई लोटे यांना गुलाब पुष्प देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. अहिल्याबाईंची वेशभूषा कोणी केली आहे? हा, अहिल्याबाईंची वेशभूषा केलेली आहे. चला, जोरदार टाळ्या वाजवूया. जिजाऊंची वेशभूषा केलेली विद्यार्थी, ये इकडे पुढे ये, लवकर ये. तिने आमच्या जाधव मॅडम यांचा या ठिकाणी स्वागत करायचं आहे. धन्यवाद. यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम होईल.
आणि सहज उपलब्ध होणारे हे हत्यार आहे. ते महिलांनी आज स्वतःचं रक्षण करण्यासाठी समर्थ झालं पाहिजे. बौद्धिक ताकद महिलांकडे खूप आहे. शारीरिक ताकद कमवण्यासाठी हे असे सोपे प्रकार महिलांनी करावे, जेणेकरून आपल्या अंगावर येण्याची कोणी हिंमत करणार नाही. अतिशय मेहनत करून या विद्यार्थिनींनी हे बसवलेलं आहे. एका हाताने, दोन हाताने अशी काठी फिरवताय. वेगळ्या वेगळ्या अँगलनी, शरीराच्या वेगळ्या वेगळ्या भागातून ही काठी फिरवली जाते. म्हणजे मागून पुढून कोणीही शत्रू आला तरी तो आपल्या शरीरापर्यंत येणार नाही, त्याचा वार आपल्या अंगावरती येणार नाही. अशा पद्धतीचं हे.
कसा वाटला हा आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.